हॅलो नमस्कार, मी Sujata, तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते.
आज काय माहिती आहे का, वसुबारस.
गायचं काय करते?
गाईचं पूजन करते. आपल्याकडे मूर्ती ना. माझं पिल्लू देवपूजा करते है की नाही? सगळं देव धुवून काढलं ना.
तर माझ्या पिल्लूला आजकाल देवपूजा करायला खूप आवडते आणि मी त्याला सांगितलं की तो लगेच करतो हे. आणि आता तो इथे देवपूजा करत आहे आणि माझं चाललेली सकाळची गडबड, कारण माझी दिवाळी आहे ती काहीच बनवून झाली नव्हती आणि मला दिवाळी बनवण्यासाठी सुरू करायचं होतं आणि माझ्या दुकानचेही भरपूर कामं होते, ब्लाऊज वगैरे शिवायचे होते. दुकानचं काम बघत बघत घरचंही करावं लागतं. सो आता मी दिवाळीचा एक एक पदार्थ करून घेऊया असं म्हटलं, म्हणून मग मी चकलीची पहिली भाजणी करून घेत होते, कारण की चकलीचं पीठ वगैरे दळून आणायला लागतं ना. सो म्हटलं मग पहिलं ते तयारी करून घ्यावी. मग आता मी या ठिकाणी चकलीची भाजणी बनवून घेणार आहे. या ठिकाणी सकाळ सकाळी आमची सर्वांची आंघोळ झालेली आहे आणि नाश्ता वगैरे करायचा आहे. आणि ते पिल्लूला मी देवपूजा करायला लावलेली होती आणि तो या ठिकाणी करून घेत आहे. तोपर्यंत माझी बाकीची कामंही चालू होते.
मांडी घालून बस. पाया पडा. हळदी कुंकू लावलं का? लाल आणि पिवळं. आता पण ते साईडला ठेवणार तर भाजल भिजल. हळू भाजल.
तर या ठिकाणी पिल्लूची मस्त अशी देवपूजा करून झालेली आहे. देवपूजा केल्यानंतर खूप मस्त आणि फ्रेश असं वाटतं.
रात्रीच्या 11 वाजता मी करते साड्यांना हात शिलाई. पिल्लू काय करताय? इकडं बघ. काय करतोय? चहा. रात्रीच्या 11 वाजता. आणि इकडं वरदचा पप्पा बसला शेंगा फोडायला जस्ट आत्ताशी. कधी होणार फोडून?
उद्या.
उद्या. बघू, दाखवा कसं झालं.
आत्ताच फोड.
सुरुवात. माझ्या 2 साड्या झाल्या हात शिलाई करून. आता अजून 8 आहेत, 8.
मग स्पीड चांगला आहे.
हा?
स्पीड चांगला आहे.
8 आहेत साड्या अजून. ए काय आमची मनू पण जागे आहे, झोपलेली नाही.
आपण जाऊया.
ये इकडं.
या या.
या. आले आले. शेंगदाणा पाहिजे, शेंगदाणा.
लय आवरे शेंगाला. बघ कसं करते.
या 2 साड्या झाल्या. अजून इकडे या पिशवीत नाहीत. 8 आहेत, 10 आणलेल्या टोटल.
हे दोन ब्लाऊज शिवले आज दिवसभर. हा प्रिन्सेस आहे, हा कटोरी आणि ह्या 10 साड्यांना हा पिको फॉल लावून घेतले. आता हात शिलाई. वरतनं बनवलेला चहा. चहाचं पातेलं घासतोय.
छान केला.
12:55 झाले, 12:55. तर इथे या ठिकाणी आत्ताशी माझं झालेलं आहे काम आणि आता हे काम आवरून मी ठेवलेलं आहे सर्व आणि आता आम्ही झोपणार आहोत. आणि नेक्स्ट डेला मी चकलीची भाजणी आहे ती करायला घेतलेली आहे. ते मी 4 वाट्या तांदूळ घेतलेलं आणि इथे डाळी तुम्ही बघू शकता, त्याच्याप्रमाणे हे पाऊण वाटी, अर्धी वाटी आणि पाऊण वाटी असं घेतलेलं आणि थोडेसे शाबू हे अर्धी वाटी घेतले होते. तर या ठिकाणी हरभरा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ आणि शाबू आहेत आणि तांदूळ आहेत. हे आपल्याला खरपूस आहे ते भाजून घ्यायचं आहे चांगलं मंद आचेवर. ॲक्च्युली हे मी सगळं धुतलेलं नाही आहे, डिरेक्टली याची मी भाजणी करणार आहे. तर तांदूळ मी पहिल्यांदा भाजून घेत आहे आणि आपल्याला मंद आचेवर तांदूळ असं हलवून हलवून जास्त भाजून घ्यायचं आहे. दिवाळीचा कोणताही पदार्थ करताना ॲक्च्युली घाई गडबड न करता पेशन्सने केले तर ते खूप छान होतात. मी या ठिकाणी भाजणी खूप पेशन्सने केलेली. ॲक्च्युली मला वेळ नव्हता तरी पण मी वेळ देऊन हे गोष्ट इथे केल्या होत्या. खूप जास्त हलवून वगैरे मग तांदूळ वगैरे भाजून घेतलेलं आणि त्यामुळे माझ्या चकल्या पण खूप छान अशा झाल्या होत्या. तांदूळ भाजून झाल्यानंतर मी कॉटनचा कापड घेतलेला आहे आणि त्याच्यावरती म्हणजे माझी ओढणीच आहे ती आणि ती ठेवलेली परातीमध्ये आणि त्याच्यावरती मी जे तांदूळ आहे ते पसरवून घेतले होते. आणि आता इथे मी मूग डाळ, उडीद डाळ सेम भाजत आहे एकत्र, कारण की त्या दोन्ही सेम असतात साईजला. सो दोन्ही एकत्र भाजून होतील म्हणून मग मी एकत्रच टाकलेले आहेत. प्रत्येक गोष्ट आहे ती भाजताना आपल्याला गॅस आहे तो बारीकच ठेवायचा आहे, म्हणजे कारण की जास्त मोठाही केला की ते जळतं आणि मग त्याची चव वगैरे आहे ते बिघडते. आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी डाळी भाजून घेतल्यानंतर मी शाबू आहे ते भाजायला टाकलेलं आहे आणि शाबू पण या ठिकाणी भाजून घेतल्यानंतर मग हरभऱ्याची डाळ टाकायची आहे, जी चणा डाळ म्हणतो आपण ती, तीही मी ती भाजून घेणार आहे. आणि ती जास्त घेतलेली आहे मी एक वाटी, बाकीच्या पाऊण पाऊण वाटी घेतलेली आहे डाळी.
तर माझ्याकडे पोहे आहेत, त्याच्यामध्ये घालायला नव्हते, मग यांनी आणल्यानंतर मग मी पोहेसुद्धा याच्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि ते हे असे भाजून घेत आहे. आणि नंतर मला पोहे नाश्त्यालाही बनवायचे आहेत. सो मी यांना म्हणते ते हे भाजून झाल्यावरती मी पोहे बनवते नाश्त्याला.
चकलीचं करतेस का?
भाजणी बनवते.
तर याच्यामध्ये मी धने आणि जिरेसुद्धा भाजून टाकलेले आहेत आणि ते तुम्ही बघू शकता सर्व डाळी आणि धने जिरे वगैरे सर्व भाजून घेतलेलं आहे. हे सर्व जिन्नस आहेत ते मी आता एकत्र करून घेतलेले आहेत आणि आता थोडंसं आपल्याला हे गार करून घ्यायचं आहे. नंतर मग मी हे नेणार आहे दुकानात जाताना दळण्यासाठी. खाली आमच्या इकडे दुकानाच्या बाजूला एक लेडीज राहतात, म्हणजे जरा लांब आहेत, मग त्या देतात दळून, मग त्यांच्याकडे नेणार ते दळायला. आणि दुकानदारांचं माझं रोजचंच काम चालू असतं. तर हे ब्लाऊज आहेत त्यांना मी हुक वगैरे लावून घेतलेले आहेत आणि हा ब्लाऊज रेडी झालेला आहे. प्रिन्सेस ब्लाऊज आहे आणि याच्या मी पुढे पंचकोनी आणि बॅक साईडला पानगळा केला आहे आणि दोन्हीलाही अशी पायपिंग असते ती रेडीमेड ती लावलेली आहे कस्टमरच्या डिमांडनुसार. आणि याची शिलाई मी 300 रुपये घेतलेली आहे. तुम्ही किती घेत आहे नक्की सांगा. आणि हा आमच्या इथे दुकानाच्या इथेच वरती अपार्टमेंटमध्ये आजी राहतील त्यांचा ब्लाऊज आहे. सो ते चौकोनी गळ्याला थोडीशी काट लावली होती, त्याची मी शिलाई 250 रुपये घेतले. आणि हाही त्यांचाच ब्लाऊज आहे, पण हा सिम्पल आहे, याची मी 200 रुपये शिलाई घेतलेली आहे. कटोरी आहे, विदाऊट लेस विदाऊट not वगैरे आहे. याची शिलाई मी 200 घेते. ब्लाऊज तयार करून घेतले आहेत आणि हे एका कस्टमरची साडी आहे, ती त्यांना द्यायची होती. सो मी पिको फॉल करून घेतलेलं आहे आणि हात शिलाई पण झालेली आहे. सो आता हे मी सगळं व्यवस्थित ठेवून घेणार आहे. प्रत्येकाच कस्टमरचा वेगवेगळ्या बॅगमध्ये भरून ठेवते, म्हणजे त्यांना द्यायला बरं पडतं. आणि आता हे आपल्याला पॅक करून ठेवायचं आहे सर्व. तर आता मला हे ब्लाऊज आहे ते शिवायला घ्यायचं आहे, पण मी अजून कटिंगही केलं नाही. कटिंग करायचं आहे आणि मग शिवायला घ्यायचं आहे. सो आता मी अगोदर कटिंग करणार आहे, ते आज तर मॅचिंगचं आहे. हे डॉक्टर मॅडम आहेत, त्यांचं ब्लाऊज आहे. सो हे मी आता शिवायला घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता कटिंग वगैरेचा सगळा व्हिडिओ मी काही करत बसले नाही, आता डायरेक्टली मी हे शिवत आहे. आणि हे व्हिडिओ शूट आहे ते माझ्या पिल्लूने घेतलेलं आहे. पिल्लू मोबाईल खूप हलवतो व्हिडिओ घे म्हणल्यावरती. आणि आता हिचा फ्रंट साईड आहे ते मी झालेलं आहे शिवून, कारण फ्रंट साईड म्हणजे सिम्पल होती, काही जास्त डिझाईन वगैरे नव्हतं फ्रंटला. मला वाटतं मी गोल गळाच केलेला आणि बॅकला फक्त डिझाईन होते आणि स्लीव्सलाही डिझाईन होते. सो तो पॅटर्न मला आता बनवून घ्यायचा आहे. आणि पिल्लूने बघू शकता तुम्ही कसं कसं शूट घेतलेलं आहे ते. तर इथे बघू शकता तुम्ही हा बॅक पॅटर्न सध्या खूप ट्रेंडिंग चालू आहे. तर हा मी बनवलेला आहे. याला अजून मोती पण लावायचे होते साईडने, पण आम्ही तोपर्यंत गेलेलो घरी. आणि मी घरी गेल्यानंतर ते असले कामं करते जे हात शिलाईचे वगैरे आहेत ते. आणि घरी आल्यानंतर मला असं वाटलं तरी 8 साडेआठ वाजलेले, म्हटलं जरा लवकर आलो आहे तर मग काहीतरी दिवाळीचा एखादा पदार्थ बनवून घ्यावा, कारण दिवाळीचं काम करत करत ब्लाऊजचे दिवाळी बनवायची होती. सो आता मग म्हटलं चिवडा पटकन होईल म्हणून मग मी चिवडा बनवायला घेतलेला आहे जेवण बनवत बनवत. आणि आता हा चिवडा अगोदर मी साफ करून घेतलेला आहे चाळून वगैरे, आणि आता थोडासा मी गरम करून घेत आहे.
या ठिकाणी दिवाळी बनवण्यासाठी मी एकटीच होते. आहोने फक्त करंजी वगैरे बनवायला मदत केली. या ठिकाणी शेंगदाणेही त्यांनी फोडून दिले होते. सो मग मी खोबरं वगैरे कट केलेलं आहे ना, तर मग त्याचा पोहे आहेत ते चिवडा मी तळून घेत आहे पहिल्यांदा, कारण तोही मी त्याच्यातच ॲड करणार होते. ॲक्च्युली मी मक्याचे पोहे ह्यांना जास्त आणायला सांगितले आणि चिवडा हे तो कमी आणायला सांगितलेला भाजके पोह्यांचा. सो यांनी मग उलटं केलं, तो जास्त आणला आणि हा कमी आणला, म्हणून मग आता मग त्याच्यामध्येच मिक्स करणार आहे. चिवड्यासाठी लागणारे जे पदार्थ आहेत ते शेंगदाणे, खोबरे वगैरे मी तळून घेणार आहे. इथे आता मी शेंगदाणे आहेत ते पहिल्यांदा तळून घेत आहे.
त्याला काय होतं, चांगलं आहे की उलट मग.
चिवड्यामधील शेंगदाणे, खोबरं, डाळ हे कोणाकोणाला आवडतं आहे मला कमेंट करून नक्की सांगा. या ठिकाणी हे सर्व पदार्थ आहेत ते मी तळून घेतलेले आहेत. नंतर मिरच्या आणि जिरं, लसणाचे वगैरे फोडणीही द्यायची होती. हे पदार्थ तळून घेतल्यानंतर जे तेल लागलं तर त्या तेलातच मी आता फोडणी देत आहे. अगोदर मी तेलामध्ये कढीपत्ता टाकला आहे, जिरे मोहरीसुद्धा टाकलेलं आहे आणि ते मिरचीसुद्धा मी अगोदर तळून घेतलेली आहे, कारण की चांगली क्रिस्पी होण्यासाठी. मिरची आणि कढीपत्ता आहे तो चांगला क्रिस्पी झाल्यावरती काढून घेतलेला मी पोह्यामध्ये, कारण त्याच्यामध्ये जर आपण मसाला टाकला तर त्याच्यातच बसतो, म्हणून मी अगोदर ते काढून घेतलं आणि नंतर जिरे मोहरीची
काय आहे?
चिवडा मसाला.
फोडणी दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला चिवडा मसाला ॲड करून टाकायचा आहे.
हे झालं
तुम्हाला हळद वगैरे ॲड करायचं असेल तर तेही करू शकता. आणि नंतर हे चांगलं मिक्स करायचं आहे. नंतर हे आपल्याला पोह्यांमध्ये ॲड करायचं आहे.
तेल कमी पडलं. हां,
होतं का वरलं?
नको.
होते की पिवळा धमक.
नको, बस.
बंद केलं तुय भाजायचं का?
करपल ना ते, म्हणून तेल गरमच आहे, करपल होता ह्याच्यात.
हा, काय होतं?
या
मोठी पाटे यात बघ. बघ का?
होता की.
आलं ह्याचं काय म्हणतेस?
काय म्हणली?
लसूण
राहिलाय चेचायचा.
काय पाहिजे? किडा पाहिजे का?
चांगला कलर यायला लागलाय की.
हम्म.
मिक्स करायला लागतात. मग चिवड्यामुळे चांगलं दिसते.
हम्म.
मीठ बघायला पाहिजे आणि टाकायचं नाही तर.
तर या ठिकाणी माझा चिवडा आहे तो तयार झाल्यानंतर आम्ही ॲक्च्युली जेवलेलो. जेवल्यानंतर मग मी हा चिवडा थोडा थंड झाल्यावरती असा पिशवीमध्ये पॅक करून ठेवला होता आणि ते माझी भांडी वगैरे सर्व झाले, तुम्ही बघू शकता.
एवढा सगळा माझा पसारा बघ, कटिंग करायला आणलं. तर जे जे आधी होतं ते कटिंग करणार आहे मी.
तर या ठिकाणी बघू शकता, सकाळी घरातले सर्व कामे करून नंतर मग मी दुकानात गेले, दुकानात ब्लाऊज शिवले, नंतर आल्यावरती चिवडा केला, सकाळी भाजणी पण बनवली आणि आता इथे हे एवढे ब्लाऊज आहेत ते कटिंग केले आहे. तुम्ही बघू शकता इथे किती ब्लाऊज आहेत ते. आहो आणि वरद आहे ते झोपलेले आहेत आणि माझ्या एकटीचा हा पसारा पडला आणि आता मलाही खूप कंटाळा आला आहे, खूप वेळ होतो झोपायला. तर याच नोट माझा हा व्लॉग मी इथे संपवते. तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for.